पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत भगवान बाबा महाराज की जय. तव अर्जुन म्हणे हरी माया पुले याचा स्नेहो करी, येथ विस्मयो काय अवधारी कृपानिधी. तू संसार श्रांताची सावली, अनाथ जीवाची माऊली, अमुते कीर प्रसवली तुझीच कृपा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरिभाविक हो. ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या ओव्यांचा भावार्थ करण्याकरता सुरू असलेली ही भावनिरूपण माला नित्यनेम आज आपण चौथ्या अध्यायामधील बत्तीसव्या ओवीपासून पुढचं निरूपण आरंभ करत आहोत. भाविक हो, आपण दररोज नित्यनियमाने या सर्व ज्ञानेश्वरीचं श्रवण करता ज्ञानोबारायांची कृपा आपल्यावर आहे याचं हे प्रतीक आहे. ज्ञानोबारायांची पूर्ण कृपा आपल्यावर व्हावी याकरता आपण संपूर्ण ज्ञानेश्वरी सार्थ समजून घेतली पाहिजे. नामदेवराय म्हणतात, एक तरी ओवी अनुभवावी. नुसती पाठ करून उपयोग नाही, तर तिचा अर्थ कळला पाहिजे आणि अर्थ कळल्याच्या नंतर तिचं आपल्या जीवनामध्ये अनुसरण झालं पाहिजे. याच्याकरता आपल्याला ही ज्ञानेश्वरी समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि ती समजावी असं आपल्याला वाटत असेल तर आपण एक काम करा, प्रत्येक ओवीचा अर्थ समजून घ्या, कारण एका ओवीचा संदर्भ पुढच्या ओवीला आहे, साखळीबद्ध चिंतन आहे आणि म्हणून ते समजावं याच्याकरता पूर्ण व्हिडिओ बघा. आपल्याला वेळ नसेल तर बघूच नका, पण ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला दहा वीस मिनिटं जीवनातली बाजूला काढा आणि पूर्ण वीस मिनिटाचा व्हिडिओ बघा, अर्ध्यामध्ये सोडू नका कृपया. चला आजच्या निरूपणाला आपण आरंभ करूया. अर्जुनाने भगवंताला काही प्रश्न विचारले. भगवंत ज्यावेळी म्हणू लागले की अर्जुना, मागे खूप दिवसापूर्वी हे सगळं मी विवस्वानाला सांगितलं होतं, त्यानं मनूला सांगितलं, मनून इक्ष्वाकूला सांगितलं. मग अर्जुनाच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला आणि तो प्रश्न विचारत असताना अर्जुन भगवंताच्याकडे काय म्हणतात याचं निरूपण या बत्तीसाव्या ओळीपासून पुढे आहे. अर्जुन म्हणतात, तव अर्जुन म्हणे हरी माया पुलेयाचा स्नेहो करी, येत विस्मयो काय अवधारी कृपानिधी.
तेव्हा अर्जुन म्हणू लागले, हे कृपानिधी, हे श्रीहरी, हे मायबापा, हे भगवंता, आई आपल्या बाळावर प्रेम करते. माय आपुलियाचा स्नेहो करी, माय आपल्याचा आपल्या लेकराचा स्नेह करते, माय आपल्या लेकरावर प्रेम करते, माय आपल्या लेकराला खूप माया लावते. यामध्ये येत विस्मयो काय अवधारी. अरे वा, लक्ष दे, इथं कसला विस्मय आलाय, इथं कसलं आश्चर्य आलंय, मला सांग बरं तू, काय आश्चर्याचा संबंध आहे बाबा? नाही का, आश्चर्याचा काही संबंधच नाही. माईनं लेकरावर प्रेम करावं यात कसलं आलं रे आश्चर्य? पुढे काय म्हणतात, तू संसार स्राताची सावली, अनाथा जीवाची माऊली, अमुते कीर प्रसवली तुझीच कृपा. हे भगवंता, तू शिनलेल्या जीवांची, संसारामध्ये शिनलेल्यांची तू सावली आहेस. जे जे संसारामध्ये शिनले, ज्यांनी ज्यांनी संसारामध्ये कबुली दिली पण ना, तुकाराम महाराज, संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची, नाही का, किंवा संसार तापानं तापल्याची कबुली देणारे सगळेजण, हिंडता गव्हाने गा शिनलो ये रजारी, तुकोबारायांची कबुली आहे. अशी ज्यांनी ज्यांनी कबुली दिली, ज्यांनी ज्यांनी शरणागती केली, अशा संसार श्रमान तापलेल्यांच्या करता तू सावली आहेस. जेवढे जेवढे म्हणून अनाथ आहेत त्यांची तू माऊली आहेस. आणि आम्हाला तर फक्त तुझ्यामुळे जन्म मिळाला आहे. अमुते कीर प्रसवली तुझीच कृपा. आमचा जो जन्म झाला, आमची जी आई प्रसवली आम्हाला, ही तुझी कृपा आहे भगवंता. देवा पांगूळ एखादे बीजे, तरी जन्मोनी जो जारू साहिजे, हे काय बोलो तुझे तुझची पुढा. हे भगवंता, एखादं मूल अपंग जन्माला आलं तर आईला त्याच्या जन्मापासून त्रास सहन करावा लागतो.
एखादं मूल दिव्यांग जन्माला आलं, काही कारणानं एखादं अंग त्याचं अपरिपूर्ण असेल तर त्याच्या जन्मापासून त्याच्या आईला त्रास सहन करावा लागतो. आता तुला हे सगळं स्पष्ट करून सांगायला पाहिजे का? हे बोलो काय तुझे तुझंची पुढा, तुझ्या पुढे हे तुझं काय बोलावं आम्ही, काय चर्चा करावी याची, करणं उचित आहे का? पुढे काय म्हणतात बघा. आता पुसेन जे मी काही ते थनिके चित्त देई, तेवीची देवे कोपावे ना काही बोला एका. ए बाबा, एक प्रश्न विचारणार आहे मी, चित्त दे, पण एक विनंती आहे. हा प्रश्न विचारित असताना कदाचित तुला राग येऊ शकतंय, पण राग मानून घेऊ नको, राग करू नको, त्रागा करू नको. मला फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. काय प्रश्न आहे अर्जुनाचा? अर्जुन प्रश्न विचारतात बघा. तरी मागील जे वार्ता तुवा सांगितली होती अनंता, ते नावे कमज चित्ता मानेची ना. हे बाबा, पूर्वी तू एक गोष्ट मला सांगितलीस आणि ती जी गोष्ट तू मला सांगितलीस ती क्षणभर माझ्या मनाला पटत नाही. ते नावेक मज चित्ता मानेची ना, माझं चित्त तिला मान्य करत नाही. कोणती गोष्ट आहे ती? जे तो विवस्वतू म्हणजे काही, ते वडिला ठाऊवे नाही, तरी तुवाची केवी पाही उपदेशिला. तू मी एकाच काळातले, बरोबर आहे. जो विवस्वत तू सांगितलास त्या विवस्वताचं, त्या विवस्वत म्हणजे कोण हे आमच्या बापजन्मी माहीत नाही म्हणला अर्जुन. वडिला ठाऊवे नाही, आमच्या बापाला सुद्धा माहिती नाही, आमच्या वडिलांना सुद्धा ठाऊक नाही. आणि मग तू त्याला कधी उपदेश केलास बुवा? तो पर्यायी की जे बहुता काळांचा, आणि तू तव कृष्ण सापेचा, म्हणून गाये मातुचा विसंवादू. तो विवस्वात फार प्राचीन आहे असं ऐकलंय.
फार पूर्वीचा आहे, फार पूर्वकालीन आहे असं मी ऐकलंय. आणि तू आजच्या काळातला, तू कधीचा? आणि तू तव कृष्ण सापेचा, तू या काळातला आहे, वर्तमानातला आहे. म्हणून गाये मा तुझा विसंवादू. आणि म्हणून तुझं हे बोलणं थोडंसं विसंगत वाटते देवा. हे कृष्णा, तू जे बोललास की फार पूर्वी मी विवस्वानाला सांगितलं, विवस्वताला सांगितलं, पण आजच्या काळामध्ये तू आहेस आणि फार पूर्वी विवस्वानाला सांगितलं असं म्हणतोस, कसं शक्य आहे? पुढे काय म्हणतो बघा. तेवीची देवा चरित्र तुझे आपण काही काय जाणीजे, हे लटिके केवी म्हणिजे एकी हेळा. हे भगवंता, तुझं चरित्र जे आहे का ते आमच्यासारख्यांना कसं समजणार मला सांग ना. आपण काही काय जे निजे, आता आम्हाला ते कसं कळणार आहे, आम्ही कसं समजून घेऊ ते? आणि तुझं चरित्र तू सांगतोयस ते सगळं खोटं आहे असं तरी कसं गृहीत धरावं? कन्फ्युजन आहे. आणि कन्फ्युजन असलं का शहाण्याच्या समोर ते कन्फ्युजन प्रगट करणं कधीही फायद्याचं असतं. आम्ही आमच्या मनामध्ये काही शंका आल्या, आमच्या मनामध्ये काही गूढ आम्हाला लक्षात नाही आलं, तर आमचे गुरुवर्य हरिभक्तीपरायण प्रातस्मरणीय आदरणीय ज्ञानोबा माऊली लटपटे महाराज यांच्यापुढे व्यक्त होतो आणि गुरुमाऊली प्रसन्न अंतकरणानं त्या शंकेचं निरसन करतात अगदी सोप्या भाषेत. अध्यात्मातल्या व्याख्या, अध्यात्मातल्या प्रक्रिया सगळ्यात सोप्या पद्धतीनं जर कोणी समजून सांगत असेल तर ती आमची गुरुमाऊली. आणि आमचं सुदैव त्यांच्या सावलीखाली, त्यांच्या कृपाछत्राखाली आम्हाला राहायला मिळालं. आणि आम्ही ज्यांचा अनुनय करतो, आम्ही ज्यांचं अनुसरण करतो ते हरिभक्तीपरायण अर्जुन महाराज लाड गुरुजी. विलक्षण योगायक जीवनातला मी सांगतो तुम्हाला, ज्या ज्यावेळी एखादा प्रश्न मनामध्ये निर्माण होईल त्या त्यावेळी गुरुजींचं कीर्तन कुठेतरी आहे असं निरोप मिळतो. मी तिथं जातो आणि नेमकं त्या दिवशी त्या प्रश्नाची उकल त्या कीर्तनामधून गुरुजी करतात. काय विलक्षण योगायोग आहे मला माहिती नाही.
मला माहिती नाही कसं होतंय ते, पण ते त्या कीर्तनातून तोच विषय हाताळतात जो प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झालेला असतो. एकदा एक असं घडलं, एक अभंग वाचनामध्ये आला, देवीचं कीर्तन आलं होतं मला हळमला, माझं एकमेव कीर्तन त्या गावामध्ये झालं ते खूप सुंदर. आणि मग त्या संबंधानं मी देवीचं चिंतन करणारे अभंग जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या गाथ्यामध्ये पाहू लागलो. त्यावेळी मला एक अभंग दिसला, कुळीची हे कुळदेवी केली ठावी संतांनी. आणि मग मी तो अभंग लिहून घेत असताना, पाठ करत असताना कुळीची ही कुळदेवी असा लिहून घेतला. मला वाटलं प्रिंट मिस्टेक असेल, पण बरोबर पाठ कुळीची हे कुळदेवी केली ठावी संतांनी हेच बरोबर होतं. आणि नेमकं त्या दिवशी पेडजाई मातेच्या मंदिरावर गंगाखेडला कीर्तन होतं आणि योगायोगानं मी गुरुजींसोबत गेलो आणि तिथं हे काही याची उकल झाली. असे अनेक अनुभव आहेत, अनेक. चला, या दोन महात्म्यांच्या सावलीमध्ये, सानिध्यामध्ये जे काही शिकायला भेटलं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. भाविक हो, भगवंताला अर्जुन म्हणू लागले, बुवा कळत नाही ना, मग तुला विचारतो, हे खोटं तरी कसं म्हणू, खोटंही म्हणू शकत नाही आणि खरं म्हणावं तर माझं चित्त त्याला मान्य करत नाही. भगवंता काय केलं पाहिजे? पुढे काय म्हणतात बघा, परिहेची मातू आघवी मी परियेसे तैशी सांगावी, जे तुवाची तयारवी केवी उपदेशू केला. हे देवा, मला एक सांगा, त्या सूर्याला उपदेश तुम्ही कसा केला, केव्हा केला, ती सगळी हकीकत माझ्या बुद्धीला पटेल, मला समजेल, मला उमजेल अशा पद्धतीनं सांगा, अशी विनंती अर्जुनाने केली. आणि मग त्यावेळी भगवंत सांगू लागले, श्री भगवान वाच बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि नं त्वं वेत्थ परंतप. तव कृष्ण म्हणे पंडुसुता तो विवस्वतु जय होता तै आम्ही नसो ऐसी चित्ता भ्रांती जरी तुझ. त्यावेळी तो भगवान श्रीकृष्ण परमात्मा पांडुसुत अर्जुनाला म्हणू लागले, हे अर्जुना, तो वैवस्वतू जै होता, तो वैवस्वत ज्या वेळेला होता त्यावेळेला आम्ही नव्हतो, अशी भ्रांती तुझ्या मनाला झालेली दिसते.
त्यावेळेला आम्ही नव्हतो असं जर तुला वाटत असेल तर ती भ्रांती आहे, तर तो भ्रम आहे, तर ते चुकीचं आहे. मग तरी तू गाहे नेनसी पै जन्मे आम्हा तुम्हासी, बहु गेली परितीयेन स्मरसी आपुली तू. हे बाबा अर्जुना, हे बघ, तुला हे माहिती नाही की तुमचे आणि आमचे अगोदर कितीतरी जन्म होऊन गेलेले आहेत. खूप जन्म झालेत. किती झालेत आता त्याची काही गणती का? किती वेळा जन्मा यावे असं तुकाराम महाराजांसारखे जर म्हणत असतील, त्यांना जर त्यांच्या जन्माच्या गणतीचं स्मरण नसेल तर तुम्हा आम्हाला राहील कसं? नाही का? राहणार नाही. आणि विस्मरण हा कधी कधी फार मोठा गुण आहे. माणसं काय करतात, एखादा शब्द पाठ करतात आणि आयुष्यभर स्वतःला, स्वतःच्या नातेसंबंधांना आणि आपल्या अवतीभोवतीच्या सर्वांना त्या शब्दाला धरून आयुष्यभर त्रास देत राहतात. मग तो शब्द विसरता आला माणसाला तर तो गुण आहे. उपदेशाचे शब्द कायम स्मरणात ठेवावेत आणि जे जे डिलीट करण्याजोग आहे, जे जे निरुपयोगी आहे, जे जे त्रासदायक आहे ते सगळं डिलीट करता आलं पाहिजे स्मरणातून, त्याचं विस्मरण झालं पाहिजे. आणि म्हणून कधी कधी विस्मरण हा फार मोठा गुण आहे. जन्म मरणाचं विस्मरण झालंय हे फार चांगलं आहे, हे फार चांगलं आहे बरं का. तुझं आणि माझं पाठीमागे खूप जन्म झालेत आपले, पण ते जन्म आज तुला त्याचं स्मरण राहिलं नाही, तू ते विसरून गेलेला आहेस. आणि हे एका दृष्टीनं चांगलं झालंय अर्जुना, हे खूप चांगलं झालंय. आणि असं म्हणून भगवंत या ठिकाणी आजच्या दिवसाचं हे जे निरूपण आहे ते निरूपण या ठिकाणी थांबूया आपण आणि उद्या परत त्रेचाळीसव्या ओळीपासून पुढचं विवेचन ऐकूया. भाविको, या आजारातून बरं झालेलो आहे, प्रचंड अशक्तपणा आहे, खूप बोलावं असं वाटतं तुमच्यासोबत, ज्ञानेश्वरीसोबत खूप संवाद करावा असा वाटतो, ज्ञानोबारायांसोबत खूप संवाद करावा असा वाटतो, पण शरीर मर्यादा, कथेची सामुग्री देह अवसानावरी.
यामुळे मला वाटतं या ठिकाणी थांबलेलं बरं राहील. परत उद्या भेटण्याचा संकल्प करू. संकल्प करणं आपल्या हातात आहे, संकल्पाची पूर्ती करणं हे भगवंताच्या हातात आहे. आणि म्हणून संकल्पपूर्तीचा भार भगवंतावर सोडून आजच्या दिवशीचं हे निरूपण या ठिकाणी थांबवतो. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, वैद्यनाथ भगवान की जय, श्री संत जगमित्र नागो महाराज की जय, मुकुंदराज स्वामी महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.